सलग 3 ते 4 वर्षांपासून सोयाबीन उतारामध्ये घट होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी यंदा जिल्हाभरात बीटी कापसाची लागवड केली, परंतु नवीन जीन्स टाकून देखील कापसावर बोंडअळीने आक्रमण केल्याने शेतकरी अडचणीत आला आहे. उमरखेड तालुक्यातील बहुतांश शेती कोरडवाहू आहे. त्यामुळे कापूस, तूर, सोयाबीन या व्यतिरिक्त शेतकऱ्यांकडे पिके घेण्यासाठी कुठलेही पर्याय उपलब्ध नाही. त्यामुळे नाईलाजाने पीक बदल म्हणून व उतार्यात वाढ होईल या उद्देशाने दरवर्षी शेतकरी पिकात बदल म्हणून सोयाबीन ऐवजी कापसाला पसंती देतो. परंतु कृषी केंद्र संचालकाच्या सांगण्याप्रमाणे मोठ्या प्रमाणावर फवारणीचा खर्च करून देखील पहिल्या 2 वेचातच पराटी उपटण्याची वेळ शेतकऱ्यांवर आलेली आहे. बीटी कापसाच्या बियाण्याचा भाव देखील जास्त आहे. त्याला खताचे महत्त्व सुद्धा मोठ्या प्रमाणात द्यावे लागते. त्यासोबतच फवारणीचा खर्च देखील अधिक असतो. कापूस वेचणीला येतो तेव्हा मजुरांकडून सुद्धा शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात लूट केली जाते. यंदा कापसाचा भाव 7,000च्या जवळपास आहे. कापसाला पहिला वेचा 7 रुपये किलो तर दुसरा वेचा 8 ते 9 रुपये प्रमाणे द्यावा लागतो. त्यामुळे एकूण लागवड खर्च पाहता निव्वळ उत्पन्न वजा धरण्याची वेळ शेतकऱ्यांवर आलेली आहे. या संदर्भात हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर कृषी विभागाशी संपर्क करून शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले.